नका लावू जीव कुणाला, दुनिया झाली खूप निर्जीव. भावनेशी खेळून लोक हृदय तोडतात आणि मग नंतर ते आपल्याशी विलीन होत असतात. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बाळा, आजचा हा संदेश तुझ्यासमोर येणे हा निव्वळ योगायोग नाही, तर साक्षात या ब्रह्मांड नायकाने तुला आशीर्वाद पाठवले आहे या संदेशरूपी. त्यामुळे तू एक क्षणही वाया न घालवता हा संदेश शेवटपर्यंत ऐक आणि भाग्यवान हो. होय बाळा, तू माझा लाडका भक्त आहेस आणि मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. माझे हे प्रेम प्राप्त करून घेण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष करायला विसरू नकोस. व्हिडिओला लाईक कर आणि चॅनलवरती नवीन असशील तर चॅनलला सबस्क्राईब करून हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. बाळा, तुझं भाग्योदय आता होणार आहे. तू हार मानू नकोस, तू खचून जाऊ नकोस. कोणी आपल्या भावनांशी खेळून जरी लोकांनी हृदय तोडले, मग आपल्या त्यांच्यामध्ये काहीच गोष्टही आवडत नाही. आपली गोष्ट त्यांच्यासोबत जी होत असते ती फक्त कामापुरती. मित्रांनो, या स्वार्थी जगात तुला कोणी साथ देणार नाही. इथे लढणे देखील स्वबळावर आणि सावरणे देखील स्वबळावर आहे. म्हणून माझ्या आसपास अशी सुद्धा लोक आहेत, त्यांच्या हृदयात विष आहे आणि जिभेवर साखर आहे. अशा धूर्त कपटी लोकांपासून आपण जेवढं लांब राहील तेवढंच आपण चमकत राहू आणि पुढे जात राहू. म्हणून तेजस्वी सूर्याची किरणे घेऊन येते एक ऊर्जा. नव्या दिवसाच्या तुम्हाला गोड गोड शुभेच्छा आणि असाच तुमचा नवीन दिवस तुमच्या आयुष्यात खूप आनंदात जावो अशीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते. ज्या दिवशी तुम्हाला खूप आनंदाची गोड बातमी मिळेल आणि तुमच्या आयुष्यात खूप खूप छान गोष्टी तुमच्या आयुष्यात येऊ देत. जर आपला हेतूच प्रामाणिक आणि शुद्ध असेल तर आपल्यावर टीका करणाऱ्यांच्या टीकेला काहीच महत्त्व राहत नाही, कारण आपला हेतू हा निर्माण केलेला आहे आणि एकदा प्रामाणिकपणे आपण काम करत आहोत म्हणून प्रसिद्ध होणे सोपे आहे, पण परिपूर्ण होणे फार कठीण आणि परिपूर्ण हा व्यक्ती कोणीच होऊ शकत नाही. प्रत्येक वेळी माणूस वाईट नसतो, कधी कधी त्याची वेळ सुद्धा वाईट असते. कोणाला वाईट समजण्या अगोदर त्याची परिस्थिती जाणून घेतली पाहिजे आणि परिस्थिती जाणून घेतली तर आपल्याला समजत असते की ती व्यक्ती खरा कसा आहे आणि कसा वागत आहे.
म्हणून मानवी शरीराचा सर्वात सुंदर भाग म्हणजे हृदय. ते स्वच्छ नसेल तर मग तेजस्वी चेहऱ्याचाही काही उपयोग जगात कुठेही नाही. म्हणूनच तुमचं मन हे छान आणि सुंदर असायला हवं. नुसतीच भाकरी कमावणे नाही, तर कमावलेली भाकरी एकत्र बसून खाणे यातच खरे कौटुंबिक सुख आहे. सुख प्रत्येकाला लाभत नाही. मग नुसतेच लोक पैशामागे धावत असतात. न मागताही आशीर्वाद देणारे देव म्हणजे आपल्या घरातील आपले आईवडील आहेत आणि त्यांना आपण नक्कीच जपले पाहिजे. काम क्रोध करतो सर्वांना हृदयात ठेवा. भावनिक निस्वार्थ अनुभवावे सुख ते परमार्थ. म्हणून आपण निस्वार्थ भक्तीने हे स्वामींची भक्ती केली गेली पाहिजे आणि स्वामींवरती विश्वास ठेवला गेला पाहिजे. नक्कीच परमार्थ तुम्हाला चांगला घडेल आणि देव तुम्हाला चमत्कार नक्कीच दाखवतील. विश्वास असल्यास स्वामी माऊली तुम्हीच माझे तारणहार असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. बाळा, जगातील सर्वात मोठा अलंकार म्हणजे तो आहे मेहनत आणि जगात सर्वात मोठा चांगला साथीदार म्हणजे आपला अनुभव. आणि तो अनुभव चांगला असला की आपल्याला सर्व काही नक्कीच चांगले मिळत असते. या जगात कोणती व्यक्ती सर्व गुणांनी परिपूर्ण नाही, सर्व गुण संपन्न नाही. म्हणून काही कमतरतांकडे दुर्लक्ष करून नातेसंबंध टिकवायला आपल्याला काहीच हरकत नाही. बाळा, जे दुसऱ्यांच्या भविष्यात ढवळाढवळ करतात त्याला स्वतःचं भविष्य कधीच साकार करता मात्र येत नाही आणि स्वतःचं भविष्य ती व्यक्ती कधीच साकार करू शकत नाही. म्हणून ज्याप्रमाणे सोन्याची चाचणी घासणे, कापणे, गरम करणे आणि ठोकणे अशा चार पद्धतीने होत असते, त्याचप्रमाणे माणसाची परीक्षा त्याच्या त्या नम्रता, सद्गुण आणि कर्तृत्वाने होत असते. म्हणून जवळ धन असून चालत नाही, मनात निराशा असेल तर त्या श्रीमंतीचा काहीच उपयोग नाही. त्याच्यापेक्षा आशेने जगणारा गरीब सुखी आणि समाधानी असतो. तो सर्व काही प्राप्त आपल्या जीवनाप्रमाणे करत असतो. म्हणून शिक्षणाने दार यशाचे खुले होतात आणि स्वतःला ओळखण्याची संधी आपल्याला त्याच्यामध्ये मिळत असते. म्हणून उमेदवार निवडताना काळजी घेतल्यास तुमचे सर्व कामे हे वाया जात असते. मग तो उमेदवार कोणताही असो, तुमच्या जीवनातील असो, तुमच्या घरातील असो, मग तुमचा मित्र असो, काही गोष्टी कबड्डीच्या खेळाप्रमाणे असतात. तुम्ही ज्या रेषेला हात लावताच लोक तुमचे पाय हे खेचायला सुरुवात करत असतात आणि मग तुम्हालाही मागे खेचत असतात. पण तुम्ही हे थांबून राहायचं आणि धीटपणे तुम्ही लढायचं आहे हे तुम्ही नक्कीच ठरवू शकता. तुम्ही यशस्वी होऊ शकता. यशाच्या मार्गाला सुद्धा तुम्ही नक्कीच पुढे जाल. म्हणून जेव्हा कोणी तुम्हाला समजून घेत नसेल तेव्हा गप्प बसणे हे चांगले, कारण वादविवादाने एक गोष्ट ह्या बिघडवत असतात. प्रत्येक क्षणात प्रेम आहे, प्रत्येक क्षणात आनंद आहे. गमावला तर आठवण आहे आणि जगण्यात तर खूप सुंदर जीवन आहे. म्हणून तसंच तुम्ही जगत राहायचं. कितीही दुःख आले तरी आनंद जाऊ द्यायचा नाही. जाणाऱ्या प्रकाशात कोणी कधी झाकाळू शकत नाही. तुमचे शरीर मौल्यवान आहे, ते तुमच्या प्रबोधनाचे साधन आहे आणि त्याची काळजी तुम्ही नक्कीच घ्यायला हवी. म्हणून स्वामी भक्तांनो, जोपर्यंत त्रास सहन करत नाही तोपर्यंत त्याची प्रतिभा ही जगासमोर येत नाही आणि तो शूरवीर सुद्धा या जगामध्ये सुखी होत नाही. कमतरता प्रत्येकात असते, फरक फक्त एवढा असतो की काही हिशोब करतात आणि काही दुर्लक्ष करतात. म्हणून आई वडिलांचे ऋण हे कधी न फेडता येणारे आहे. नाते निस्वार्थ प्रेमाचे जगात कुठेही न मिळणारे आणि असं नातं तुम्हाला प्रत्येक जगात कुठेही मिळणार नाही. त्यामुळे चिंता करू नका, चिंता सोडून द्या. चिंतेमुळे मनाला त्रास होतो आणि आत्म्याला थकवा येतो. चिंता करणं बंद करा. चिंता अजिबात तुम्ही करायची नाही. तुमच्या मनावर राज्य तुम्ही करा, चिंतेने नाही. बाळा, तू माझा लाडका भक्त आहेस, मी तुझ्यावरती खूप प्रेम करतो. तूही माझ्यावर प्रेम करत असशील तर हा संदेश तू 10 जणांना शेअर कर आणि लव्ह you God असे कमेंट बॉक्समध्ये टाईप करून व्हिडिओला लाईक कर. सुखाच्या शोधात अनेक लोक आहेत बाळा, सुख माझ्याजवळ आहे. श्री स्वामी समर्थ.